राहुरी, नगर, पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, सौ अलकाताई शिवाजीराव कर्डिले, अक्षय शिवाजीराव कर्डिले, सौ प्रियंका अक्षय कर्डिले, कुमारी शिवगामिनी अक्षय कर्डिले या कर्डिले कुटुंबांनी मकर संक्रांतीच्या निमित्ताने मंगळवारी बुऱ्हाणनगर येथे हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला मतदारसंघातील हजारो लाडक्या बहिणींनी हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. दरवर्षी कर्डिले कुटुंबाकडून मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि या कार्यक्रमाला नगर, पाथर्डी, राहुरी तालुक्यातील महिला भगिनींना आवर्जून आमंत्रित केले जाते. मागील वर्षापेक्षा यावर्षी महिलांची लक्षणीय उपस्थिती जाणून आली आहे. आलेल्या प्रत्येक महिलेला कर्डिले कुटुंबाकडून वान वसा देऊन सन्मानित केले जात होते. कार्यक्रमासाठी आलेल्या लाडक्या बहिणींचे सौ अलकाताई कर्डिले व सौ प्रियंकाताई कर्डिले यांच्याकडून स्वागत करण्यात येत होते. कार्यक्रमासाठी आलेल्या महिला भगिनींसाठी लाडके भाऊजी उद्धव काळापहाड यांचं खास संगीत मैफिलीचा कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केला होता. महिलांनी घेतलेल्या आगळ्या वेगळ्या उखाण्यांनी उपस्थित महिलांची मने जिंकून घेतली. काळा पहाड यांनी सादर केलेल्या हिंदी मराठी गीतांनी उपस्थित महिलांचे देखील चांगलेच मनोरंजन झाले. उपस्थित महिलांमधून कोणी फुगडी खेळले तर कोणी गाणी गायली, त्यामुळे या कार्यक्रमाच्या आनंदात आणखीनच भर पडली. सकाळी दहा वाजल्यापासूनच महिलांची या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी अक्षरशः रीघ लागली होती. सायंकाळी दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. आमदार कर्डिले आजारी असल्यामुळे ते प्रत्यक्ष या कार्यक्रमात सहभागी झाले नसले तरी युवा नेते अक्षय कर्डिले यांनी मात्र या संपूर्ण कार्यक्रमाचे चोख नियोजन केल्याने महिला भगिनींनी देखील या नेटक्या नियोजनाचे अगदी तोंड भरून कौतुक केले. कर्डिले कुटुंबाच्या दीपावली फराळ कार्यक्रमाला ज्या प्रमाणात कार्यकर्ते, विविध पदाधिकारी, हितचिंतकांची मोठी उपस्थिती राहते, त्याच पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून कर्डिले कुटुंबाकडून आयोजित करण्यात येत असलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमाला देखील महिलांची लक्षणीय उपस्थिती लाभत असल्याने हळदी कुंकू कार्यक्रम देखील आता चर्चेचा विषय ठरला आहे.
आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणेच आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम अ, कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तर अ, या हळदी क्रम क्रमाच्या कार्यक्रमाला अ, अनेक अ, म्हणजे प्रत्येक गावातून महिला आलेल्या आहेत. अ, जास्तीत जास्त उपस्थिती झाली आहे. तर त्यांचे सर्वांचेच मी आमच्या कर्डिले परिवाराकडून तसेच साहेबांच्या साहेबांकडून खूप खूप आभार मानते. आणि दरवर्षी अ, अशीच म्हणजे साहेबांवर अ, तसेच आमच्या कर्डिले परिवारावर प्रेम करावं, अ, हेच अ, आभार मानते.
नागिनीच्या पानात ठेवली लाल सुपारी. शिवाजी म्हणतात, अलका आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करू दुपारी.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.